अरे पोरी हो, आनंद आहे का? अरे मग सांगितलं ना. गोविंदा का गोविंदा त्या सगळं काय सांगू बाई तुम्हाला, तुम्ही आल्या तशा नाचायला लागल्या गे हे बाई.
हा देवा, आम्ही आता कसं नाचतो?
तुम्ही कोणाच्या कोण बाई ग?
आम्हाला ओळखलं नाही?
अरे नाही ना बाई,
खरंच नाही ओळखलं देवा?
अजिबात नाही ओळखलं गड्या बाई.
अहो देवा, काय सांगा तुम्हाला पाहिजे. आम्ही तर म्हणलं त्या खंडोबाच्या मुराया.
अरे आहे हे काय म्हणते पाय रे,
आम्ही दोघी
काय म्हणून ती बाई काय म्हणून पाय बरं.
इकडे वर तू पुढं
इकडे आणा दर्शी.
जर शिकण्याची बंदी
तू पुढे असला तर मला हिंमत राहते.
नाही दम्मन होऊन जाऊन दर्शी.
काय म्हणता महाराज, बोला.
अरे काय सांगू बाबा तुला, अरे बाई आली तशी नाचायला लागली बाबा.
हो,
अरे कोणाची कोण ओळख नाही पाळख नाही बाबा.
नाचाला कोणाची कोण?
हा ते विचार कोणाच्या कोणी.
हे बाई, तुम्ही आले आणि बसा बसा नाचायला लागल्या.
हा? ए, बसा बसा नाही, तुम्ही आम्हाला ओळखलं नाही का?
मग
आम्ही म्हणलं तर खंडोबाच्या मुराळ्या.
तुम्ही म्हणलं तर महाराज
खंडोबाच्या मुराळ्या.
काय रे, काय म्हणती रे?
हे काय म्हणते? ही म्हणते आम्ही म्हणलं तर खंडोबा,
ए खंडोबा नाही मुरगाळ्या, खंडोबाच्या मुरळ्या म्हणत्या.
अरे खंडोबाच्या मुरगाळ्या नाही, मुराळ्या.
म्हणजे खंडोबाच्या
म्हणजे तुला हे कळालं नाही?
हे कळालं नाही ना
हे बाई ग बाई, त्याला असं एवढं अवघड मध्ये कळत नाही.
हा,
त्याला असं आम्हाला चिल्लर असं सुट्ट करून सांगा.
मग तुम्हाला देवाला सोडलेलं कळालं नाही?
बाई, असं रुपया रुपयावर नाही ना
मग तुम्हाला मुराळ्या नाही कळालं भाऊ? आम्हाला ना या देवाला सोडून दिलेलं आहे भाऊ, सोडून दिलं.
बाई. तुम्हाला सोडिले? अरे बाप, बाईला सोडिले, मग बाईला कधी घासायचं आहे?
काय आलं रे सोडेले घासाराचं आहे. अरे तो बरं काय बोकड्याबरोबर घासाडीतो का?
ए ए घसाळाला आम्ही काय बोकड्या का पाठ इथं?
अरे हा, बाई तर पाहत नाही, बाई पाहत नाही, बाई तर कठाळा बोकड्या आहे.
बाई पाहत नाही रे. मग रे बोकड्या रताळ्या ते आकलीचा फताय करी तुला.
काय झालं रे?
हा
काय झालं
अरे बाईला चिल्लर चिल्लर विचार.
बाई? तुम्ही कधी आहे? आता आम्ही नवीन
भाऊ असं असंच होणार ते नवीनच.
काय सांगू बाई तुला ग, तुमच्या आम्हाला गाण्यातून ओळख सांगा आणि तुमचा मार्ग मोकळा करा बाई ग.
बाई,
गाण्यातून.
हगण्यातून ओळख सांगा बाई.
अरे गाण्यातून म्हणतात मग
तसं नाही म्हणलो बाई, या गाण्यातून ओळख सांगा म्हणलं. तुम्हाला काय वाटलं हगण्यातून? या गाण्यातून
ते खराब झालं रे.
ते त्याच्या जिबीला शेणारे ना कधी कधी कोंबडी वळत
बाई तुम्हाला सांगितलं, ह्या गाण्यातून ओळख सांगा, तुमची ओळख.
आमची ओळख का आता
हा नाही, हे 10-5 जण उठून जाऊ द्या आणि सकाळी सकाळी सांगा.
हा, 5-6 वाजता.
आपल्या आपल्या. हा, तुम्ही जा मागा नावा बाई बघा उभं. सांगा बाई लवकर.
हाती घाती कोटंबा भांडरा घेऊन, हाती घाती कोटंबा भांडरा घेऊन, या देवासाठी नाचते मी मुरळी, या देवासाठी नाचते मी मुरळी होऊन,
मुरळी होऊन, या देवासाठी नाचते मी मुरळी होऊन, देवासाठी नाचते मी मुरळी होऊन.
मुरळी होऊन, हाती घाती भांडरा घेऊन, या देवासाठी नाचते मी. म्हणून काय सांगितलं बाई ग? हाती घाती कोटंबा भांडरा घेऊन,
येऊन
या देवासाठी नाचते मी,
नाचते मी.
मुरळी होऊन,
काय म्हणते बाई?
या देवासाठी नाचते मी मुरळी
होऊन.
कशी म्हणली ते बाई?
मग
या देवासाठी नाचते मी बारुळी होऊन.
मुरळी होऊन नाही रे, मुरळी होऊन.
नाही, मुरळी होऊन.
आणि त्या दुसऱ्या चरणात काय सांगितलं बाई ग? आई बापाची पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई,
आई बाबाजी पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई,
माझी पुण्याई माझ्या बाला आली ग बाई,
आई बाबाजी पुण्याई माझ्या फळाला आली ग बाई,
माझ्या बाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई,
माझ्या फळाला आली ग बाई,
माझ्या फळाला आली ग बाई, माझ्या नसीबी आली ग बाई,
माझ्या बाला आली ग बाई, माझ्या नशिबी आली ग बाई.
माझ्या फळाला आली ग बाई, माझ्या
माझ्या फळाला आली ग बाई, माझ्या नसीबी आली ग बाई.
या देवाची सेवा करता करता वयाला झाले, या देवाची सेवा करता करता वयाला झाले.
मोठी झाले मोठी
ओ देवा बाई मी नाचते नाचते नाचते, बाई मी नाचते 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 मल्हारीसाठी,
नाचते मुरळीसाठी, बाई नाचते नाचते
नाचते मल्हारीसाठी.
बाई नाचते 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 मल्हारीसाठी. हो.
म्हणून काय सांगितलं बाई ही ग?
सांगायला पाहिजे तुम्हाला.
हा,
आई बापाची पुण्याई
माझ्या फळाला आली ग बाई,
माझ्या पाला आली ग बाई, माझ्या नशीब.
माझ्या नसीबी आली ग बाई,
या देवाची सेवा करता करता वयाला
वयानं झाले मोठी,
बाई मी नाचते नाचते नाचते.
नाचते मल्हारीसाठी.
म्हणजे बाई देवासाठी नाचत्या.
हा,
म्हणजे अजून बाईचं लग्न झालं नाही,
अरे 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 म्हणजे
वयानं झाले म्हणजे मोठी, म्हणजे अजून बाईचं लग्न झालं नाही समजा.
अरे रताळ्या, अरे अजून बाईचं लग्न झालं नाही, बाई सोडेले.
थोडी आहे ना, मग जमलं आपलं कार्यक्रमाचं.
हा, काय रे? हो का, मला काय जमलं, पहिल्याच पोरी भेटून नाही राहिल्या.
नाही नाही, कार्यक्रमाचं बाबा तुझं काय
आणि
डबा घरी का?
म्हणून त्या तिसऱ्या चरणात काय सांगितलं बाई ग?
हो.
मी निसंग मुरळी झाले कर देवाचं निघाले.
मिनी संग मुरळी झाले घर देवाचं निघाले.
निसंग मुरळी झाले कर देवाचं निघाले.
मुरळी झाले गड देवाचं निघाले,
मिनी संग मुरळी झाले घर देवा
गड देवाचं निघाले, गड बानूच
कर बालूच निघाले.
देवाचं निघाले घर मालूच निघाले.
गड देवाचं निघाले, गड बानूच निघाले.
देवाचं निघाले कर बालूच निघाले.
घर देवाचं निघाले घर मालूच निघाले.
या देवाची सेवा करता करता वयाला झाले,
वयन झाले मोठी,
या देवाची सेवा करता करता वयाला झाले.
वयन झाले मोठी.
ओ देवा बाई मी नाचते नाचते नाचते, मी नाचते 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 मल्हारीसाठी,
नाचते मल्हारीसाठी बाई नाचते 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 मल्हारी, बाई नाचते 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 मल्हारीसाठी.
ते मल्हारीसाठी.
हो. म्हणून काय सांगितलं बाई ग?
मी निशंग मुरळी झाले घर देवा,
देवाचं निघाले
घर देवाचं निघाले गड बानूच.
देवाचं निघ.
निघाले.
या देवाची सेवा करता करता वयाला झाले.
वयन झाले मोठी,
बाई मी नाचते नाचते नाचते.
नाचते नवऱ्यासाठी.
काय म्हणलं बाई तुम्ही? वड्यावाची सेवा करता करता वयानं झाल्या.
वयन झाले मोठी.
बाई मी नाचते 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 नवऱ्यासाठी.
अरे रताळ्या बाईचं लग्न झालेलं आहे.
बाईचं लग्न झालं?
तुला ही गाडी बुकी नाही म्हणून दिसत नाही काय?
मला वाटलं बाईचं लग्न झालं नाही, वयानं मोठी झाली म्हणलं. मी रिकामाचे म्हणलं जमलं.
हो का?
नाही नाही बाई कार्यक्रमाचं नाही नाही तसं नाही बाई. मला काय वाटलं का आमच्या कार्यक्रमात जरा पांगड चालू आहे, म्हणलं या जरा तुम्ही कार्यक्रमाला. आज तुम्हाला काय वाटलं शनिवार तर नका आणू असं मला मध्ये.
म्हणजे अशा प्रकारे तुझ्या खंडोबाची मुरळी बाई ग. बाई मी ना असे दोन चार जण सगळे देवाचे वाघे वांगेनी वांगे मध्ये जे करते ना सकाळी भरीत बाई.
हा वांगे मग
हो उलांगणा टाकते सगळ्याला.
हा
मी वांगेच ऐकले भाऊ.
वांगेनी वाघे.
वाघे मग तुम्हाला येतात काही?
हा येतन बाई.
येतं ना बाई, येतं, याला गुर्रा येतं, याला पेपर का मला झटका येतो.
काय अरे गुरुन पेपर नाही विचारलं तुम्हाला, काही देवाचं येतं का?
देवाचं का?
हा, जेवायचं नाही.
जे जमत मला बाकीचं नाही.
बाई जेवाचं म्हणलं ना
देवाचं म्हणलं तर
जेवायचं म्हणून तुमच्या डेऱ्या.
बाई, 3 टाइम सांगा जेवाचं म्हणल्यावर, पण बाकी
कुकुंबासाचं तुम्ही सांगा, कुकुंबासाचं तुम्ही सांगा फक्त.
देवा देवाचं म्हणून दाखवा.
हा देवाचं का? येता नाही आमच्या भाऊला.
हा, बोलायचं का?
देवाचं देवाचं गाणं म्हणायचं.
हा,
देवाच्या गाण्यात आपण एक नंबर.
आमच्या नाही भाऊ ना करा तर भाऊ चालू.
याला लय येत.
मला जर गाणं म्हणलं तर आपल्यासारखं गाणं कोणीच म्हणणार नाही.
त्यांचे फोटो पाहिले तुम्ही काल तिथं संडास बाथरूम
कुठं जिथं तिथं आपलेच फोटो,
सगळ्या ठिकाणी.
भाऊचाला परिचय आमच्या
आपला आवाज आहे का नाही? मग आताच म्हणू का?
नाही ना, हे सारे जाऊ दे सकाळी सकाळी म्हणा.
सगळ्याला झोपा लागू द्या ना मग म्हणा.
बर, काय हरकत नाही.
माझ्या माझ्या काकड्याला
मग आताच म्हणावं लागेल नाही का?
कोकड्या खायला भाऊ सुटल्या सगळ्या आता.
नाही तसं नाही बाबा. हाय. देवाचं लगे चोर लावू दे ना. बरं त्या पांडवाच्या परातीतलं म्हणतो.
अरे त्याला पांडव परताप
पांडव प्रताप का? बरं त्याच्यातलंच म्हणतो, काही हरकत नाही. हा हाय,
देवाचंच म्हणा.
अहो देवाचंच म्हणतो ना. बरं काय हरकत नाही. हाय, अरे आपा, अरे तू काही सुचू दे ना मला. काय म्हणलं देवाचं देवाचंच म्हणतो ना. अरे तमाशातलं म्हणतो चांगलं नाही, देवाचं देवाचं. हाय, तू राह्याला दिलाच्या माडीत एक नंबर दिसते साडी. तू राह्याला दिलाच्या माडीत एक
नंबर दिसते साडीत
पण लाडीचा गोडीत, पण लाडीचा गोडीत.
गोडीत
हे पोरी धर्माच्या हाताला नेतो तुला,
राणी फुलाच्या गाडीत, धर्माच्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
अरे धर्माच्या हाताला नेतो तुला राणी फुलाच्या गाडीत.
आर्य धर्माच्या हाताला नेतो तू.
काय झालं?
माझ्या हाताला धर ना.
ए, तो काय आला बाबा?
हा
अरे तुला खडू दिसते का?
हिला फुलाच्या गाडीत नेतो आणि ही गाडी कोण चालील रे?
गाडी जरा आहे ना सगळे.
अरे हेच पोती उचले भाऊ इकडं इकडं गाडी चालली तो.
भाऊ, तुम्हाला देवाचं म्हणायचं सांगितलं तर आम्ही अशी फुलाच्या गाडीनेची गाडीने बोलवली इथं.
देवाचं नाही झालं हे.
देवाचं आहे का ते?
बाई जाऊ द्या, आता उकला समजा उकला असं नाही.
असं हेडगेपणा नाही चालत आपल्याला.
देवा देवाचं म्हणे चवन खोलणार
देवाचं म्हणायचं, मी देवाचं नाही का?
हा, देवाचं नाही ते.
अहो बाई काय सांगू, इकडून आता तळेगाव मार्गे आलो,
इथं एक फुल नाही भाऊ पूजाला.
इकडून तळेगाव मार्गे आलो, मध्ये डीजे वाजत होता.
हा,
ते काय म्हणे, काय म्हणे महाराज ते
काय म्हणते?
काय
धर्म तुमच्या नाही तुमच्या नाही, तिथं डीजे वाला.
अरे ते तिथं फुलबार सव म्हणित असेल, तू इकडं काय
हा ते गाणं तिथं चालू होतं डीजे मध्ये. आता मग काय दोष त्याच्यामध्ये? मग चांगलं म्हणू का?
मग तिकडे चालू इकडे आणली का तो? अरे चांगलं देवाचं म्हण.
मग आता हे गाणं चांगलं गाणं भाऊला येतं, चांगलं गाणं तर भाऊला येतं.
मेरी लाडी को
हाय. मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या? मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके
लेके जाऊ क्या?
तुझसे मिलने आ जाऊं क्या? न बोल मैं, तुझसे मिलने आ जाऊं क्या?
हलगी बजाऊ क्या?
न बोल मैं हल्की बजाऊं क्या?
अरे तुझसे मिलने आ जाओ क्या न बोल मैं हलगी बजाओ. तुझसे मिलने आ जाओ क्या न बोल मैं हलगी बजाओ क्या?
बजाऊं क्या? न बोल मैं
बजाओ क्या?
कोणीकडे बोलाल की माझी तो
काय सांगू महाराज, अहो गाणं हे बी देवाचं नाही.
रामभाऊ, अरे हे देवाचं नाही. तू हे काय म्हणून राहिला असं सर्व शेले फोटो पाहिले नाही तो यायला भेटला नाही.
सर खरं सांगाय, देवाचं गाणं नाही.
तुला सर दिसत नाही का कधी मला सांग.
नाही नाही, सरला विचारतो मी. का हो सर?
मग या काय सार
सरना जर नाही म्हणलं तर मग म्हणेन बा देव सर हे देवाचं गाणं नाही. याय ना अजून ऐकलंच नाही गाणं.
गेले मोठ्या देवाचं आहे, एवढ्या मोठ्या देवाचं कोण? माझी अंबिका सत्वाची गे,
उभे राहून
उनी ताटात
माझी अंबिका सत्वाची गे,
उभी राहून ताटात
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची,
तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
माझी अंबिका सत्वाची गे,
उभी राहून ताटात,
माझी अंबिका सत्वाची गे,
उभी राहून ताटात
वाट पाहते भक्ताची,
तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात. वाट पाहते भक्ताची,
तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
गाडी करून घुंगराची वाट लागन डोंगराची,
गाडी घेऊन घुंगराची वाट लागे ना डोंगराची,
गाडी करून घुंगराची वाट लागन डोंगराची,
गाडी करून घुंगराची वाट लागे ना डोंगराची. माझ्या मनात आंबाची केली तयारी जाण्याची,
मला मनात आंबाची केली तयारी जाण्याची,
माझ्या मनात आंबाची केली तयारी जाण्याची.
मला मनात आंबाची केली तयारी जाण्याची.
हाती गौऱ्याच्या माळा गे,
माळ परडी हातात, हाती गौऱ्याच्या माळ गे, माळ परडी
हातात. हे
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात,
पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची,
तुळजापुराच्या घाटात,
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
झाली वाघावरी स्वार, हाती ढाल ग तलवार.
झाले वाघावर स्वार, हाती ढाल ग तलवार.
हाती बाई घोड्या लष्कर, त्यांच्या पायड्या धरणीवर.
हाती घोड्या लष्कर,
त्याच्या पाड्या धरणीवर.
हाती बाई घोड्या लष्कर, त्यांच्या पायड्या धरणीवर.
हाती घोड्या लष्कर, त्याच्या पाड्या धरणीवर.
हाती कवड्याच्या माळा ग,
माळ परडी हातात.
कवड्याच्या माळा ग,
माळ परडी हातात.
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वारा गरगर सुटलाई, काटा अंगाला फुटलाई.
वारा गरगर सुटलाई, काटा अंगाला फुटलाई.
उद कापूर पेटलाई, भारी सुगंध सुटलाई.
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 हाती कवड्याच्या माळा ग,
माळ परडी हातात.
हाती कवड्याच्या माळा ग, साईड
माळ परडी हातात.
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची,
तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
आली पुनव्याची रात्र, पडला चांदण डोंगरात.
होते पुण्याची
रात्र, चांदण पडल डोंगरात.
आली पुनव्याची रात्र, पडला चांदण डोंगरात.
पुनव्याची रात्र, चांदण पडल डोंगरात.
हाती कवड्याच्या माळा ग,
परडी हातात.
हाती कवड्याच्या माळा ग,
परडी हातात.
वाट पाहते भक्ताची
तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या वाट पाहते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
घाटात. तुझा परशुराम ताना ग देवी, तुझा बाई परशुराम ताना.
तुझा परशुराम ताना, अग माझ्या देवी.
तुझा बाई परशुराम ताना.
तुझा परशुराम ताना देवी. तुझा परशुराम ताना.
याला येऊन पाच पाना गे आई. याला येऊन पाच पाना.
पाच पाना ग आई. याला येऊन पाच पाना.
याला येऊन पाच पाना गे आई. याला येऊन पाच पाना.
याला येऊन पाच पाना.